Sanej Ayurvedic food supplement and medicine. लेझर लाईट लावाल तर याद राखाल, पोलीस आयुक्तांकडून पुणेकरांना ताकीद. यंदाचा गणेशोत्सव सोहळा हा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार आहे. पुण्यातील गणपती विसर्जन मिरवणुकीत गेल्या काही वर्षांपासून डोळे दिपवणाऱ्या लेझर बीमचा वापर करण्यात येत आहे. या लेझर बीममुळे डोळ्यांना इजा पोहोचल्याची घटना गेल्या वर्षी घडली होती. या पार्श्वभूमीवर पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी विसर्जन मिरवणूक घेतली तर बीमचा वापर करण्यास बंदी घातली. तरी पण जर कोणी लेझर लाईट लावली तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं आवाहन देखील पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलंय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सोमवारी पोलीस मुख्यालयात शहरातील सार्वजनिक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर पोलीस आयुक्तालयात मंगळवारी मानाच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये गणपती विसर्जन मिरवणूक संबंधित हे निर्णय घेण्यात आले. गणपती विसर्जनाच्या वेळी शहराच्या मध्यभागात भाविकांची मोठी गर्दी होते. फरासखाना विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वाहतूक समस्या, वाहनांसाठी जागा याबाबत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना अनेक सूचना दिल्या गेल्यात. चोरीच्या घटना रोखणे, वाहतूक समस्या तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्यांबाबत पोलिसांनी आत्तापासून तयारी सुरू केली असल्याची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. मागच्या वर्षी सिंहगड रोड येथील तेवीस वर्षीय अनिकेत हा पार्वती पायथा येथील गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाला होता. मिरवणुकीत डीजेच्या तालावर नाचत असतानाच अनिकेतच्या डोळ्यावर लेझरचा प्रकाश पडला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याला त्वरित वेदना किंवा अस्वस्थता जाणवली नाही, परंतु त्याची दृष्टी गंभीरपणे अस्पष्ट झाली. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.